आज काय ट्रेंड होतंय हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सगळीकडे #Maharashtra असं ट्रेंड होताना दिसेल. महाराष्ट्राचं नाव आता अमेरिकेत गाजतंय राहुल गांधींमुळे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिकेत दौऱ्यावर गेलेत. या दरम्यान त्यांनी बॉस्टनमध्ये महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीबाबत एक मोठं वक्तव्य केलं आणि अगदी काही तासातच ते सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला लागले आणि ट्रोल सुद्धा. भाजपकडून त्यांच्यावरती टीकांचा वर्षाव सुरू झाला तर दुसरीकडे काँग्रेस कसं त्यांचं म्हणणं बरोबर आहे याच्यासाठीचे ट्विट्स किंवा पोस्ट जे आहेत ते करायला लागलं. पण राहुल गांधी नेमकं काय म्हणाले आणि त्याचा काय परिणाम भारतात आपल्याला बघायला मिळणार आहेत हेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राहुल गांधींचा 2025चा America दौरा सुरू झालाय. यावेळेला बॉस्टनमध्ये जाऊन राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं Maharashtra निवडणुकांबद्दल आणि ते व्हायरल झालं. राहुल गांधी असं म्हणालेत की महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये जितके अडल्ट्स आहेत त्यापेक्षा जास्त लोकांनी मतदान केलंय. More people voted in the Maharashtra Assembly elections than there are adults in Maharashtra. The Election Commission gave us a voting figure of 5:30 p.m. and between 5:30 p.m. and 7:30 p.m. 65 lakh voters were added. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोगानं जी आकडेवारी आम्हाला 5:30 वाजता दिली होती त्या आकडेवारीमध्ये आणि 7:30 वाजता जी आकडेवारी दिली त्या आकडेवारीमध्ये साधारण 65 लाख मतदारांचा फरक होता. This is physically impossible to happen. For a voter to vote, it takes approximately 3 minutes, and if you do the math, it would mean there were lines of voters till 2 a.m., but this did not happen. म्हणजेच हे होणं अतिशय म्हणजे अजिबातच हे शक्य नाहीये, कारण एखाद्या मतदाराला जर मतदान करायचं असेल तर साधारण ती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किमान 3 मिनिटांचा कालावधी लागतो आणि जर 65 लाख मतदारांनी मतदान केलं असेल या 2 तासांमध्ये तर ती लाईन जी आहे, ती रांग जी आहे ती रात्री 2 पर्यंत सुरू असायला हवी होती, पण तसं झालेलं नाहीये. त्यानंतर ते काय म्हणालेत तर when we asked them for the videography, they did not only refused but they also changed the law so that now we are not allowed to ask for the videography. It is very clear to us that the Election Commission is compromised and it is very clear that there is something wrong with the system. I have said this multiple times. म्हणजे त्यांचं असं म्हणण्याचा अर्थ आहे की निवडणूक आयोग जो आहे तो काही अंशी बरोबर योग्य माहिती जी आहे ती पोचत नाहीये. ही जी सिस्टीम आहे, आपली जी यंत्रणा आहे त्यातच काहीतरी चूक आहे आणि याबाबत मी अनेकदा बोललेलो आहे, मी अनेकदा हे पॉइंट आउट केलेलं आहे असं सुद्धा ते याच्यामध्ये म्हणाले. त्यानंतर राहुल गांधींचा हा व्हिडिओ माध्यमांमध्ये व्हायरल व्हायला सुरुवात झाली. मग राहुल गांधींना भाजप सपोर्टर्स ट्रोल करायला लागले, देशद्रोही, अँटी नॅशनल, अँटी इंडिया असे टॅग्स द्यायला लागले. पण मुळात राहुल गांधींनी हा मुद्दा अनेकदा मांडलाय. काही महिन्यांपूर्वीच जर आपण बघितलं असेल तर राहुल गांधींनी सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांच्यासह एक पत्रकार परिषद जी आहे ती घेतलेली होती आणि निवडणूक आयोगाला जाब विचारला होता. त्यासाठी त्यांनी तेव्हा एक प्रेझेंटेशन सुद्धा तयार केलं होतं आणि काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते तेव्हा त्यांनी यावेळेला विचारलेले होते.
स्टॅटिस्टिक्सच्या माध्यमातून, आकडेवारीच्या माध्यमातून. तोच मुद्दा त्यांनी पुन्हा एकदा अमेरिकेत जाऊन सुद्धा मांडलेला आहे. गेल्या वेळेला त्यांनी नेमके कुठले मुद्दे मांडले होते ते सुद्धा आपण अगदी शॉर्टमध्ये बघूयात. यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सुद्धा आम्ही त्यावेळेला केलेला होता, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण अगदी शॉर्टमध्ये बघायचं झालं तर राहुल गांधींनी जो मुद्दा अमेरिकेत मांडला तोच मुद्दा त्यांनी इथं सुद्धा मांडलेला होता. त्यावेळेला ते काय म्हणालेले होते तर महाराष्ट्रामध्ये 9.5 करोड अडल्ट पॉप्युलेशन आहे, म्हणजे ज्यांचं वय 18च्या वर आहे तितकं पॉप्युलेशन आहे. Maharashtra Vidhan Sabha निवडणुकीमध्ये 9.7 करोड लोकांनी मतदान केलं होतं. त्याचबरोबर 32 लाख मतदार जे आहेत ते या यादीमध्ये वाढलेले होते. मतदारांच्या यादीमध्ये 32 लाख मतदार वाढलेले होते विधानसभा 2019च्या निवडणुकीपासून लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या दरम्यान. त्यानंतर त्यांनी काही मतदारसंघांचं एक्झाम्पल, उदाहरण जे आहे ते दिलेलं होतं. त्यावेळेला ते काय म्हणाले होते की कामठी मतदारसंघात 35,000 मतदार जे आहेत ते वाढलेले होते, जे सगळे भाजपकडे गेले आणि काँग्रेसचे मतदार जे आहेत ते मात्र कायम राहिले. म्हणजे मतदानाची जी टक्केवारी होती त्या टक्केवारीमध्ये 35,000 जी वाढलेली मतदानं होती किंवा जे वाढलेले मतदार होते त्या सगळ्यांचं मत कामठी मतदारसंघामध्ये बरोबर भाजपच्या दिशेनं गेलेलं होतं किंवा भाजपकडे गेलेलं होतं आणि काँग्रेसचं मतदान हे गेल्या वेळी इतकंच होतं, त्यांचं मतदान हे कायम होतं. हे कसं शक्य झालं असे काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते त्यांनी मांडलेले होते. त्याचबरोबर सुरुवातीला जो मुद्दा मी सांगितला की 32 लाख मतदार हे महाराष्ट्रात मतदार यादीमध्ये वाढलेले होते. यानंतर निवडणूक आयोगानं एक पत्रकार परिषद घेऊन त्यांचे जे मुद्दे होते ते मांडलेले होते. आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की राहुल गांधी हे इंडिया आघाडीतील एकमेव असे नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्राचा हा मुद्दा लावून धरलाय. यामध्ये किती तथ्य आहे किंवा ही आकडेवारी किती बरोबर आहे, चुकीची आहे त्यात आपण नको जायला, पण महाराष्ट्रातील इतर मोठे नेते कुणीच हा मुद्दा जो आहे तो लावून धरलेला नाहीये. पण राहुल गांधी कायम हा मुद्दा मांडताना आपल्याला दिसतात आणि हाच मुद्दा त्यांनी अमेरिकेत जाऊन सुद्धा मांडलेला होता. पण हा मुद्दा मांडल्यानंतर त्यांचा जो तिथला व्हिडिओ होता तो व्हिडिओ व्हायरल व्हायला सुरुवात झाली. एकीकडे आपण बघतोय की राहुल गांधी यांनी आत्ता गेल्या गेल्या पहिले हे वक्तव्य केलेलं आहे, याच्या आधी सुद्धा त्यांचे अनेक अशी वक्तव्य आहेत जी त्यांनी परदेशात जाऊन केलेली आहेत भारताबद्दलची. पण दुसरीकडे आता त्यांचा हा जो दौरा आहे तो अजूनही सुरू आहे. जी ब्राऊन युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन सुद्धा त्यांचं इंटरॅक्शन जे आहे ते होणार आहे तिथल्या विद्यार्थ्यांसोबत, तिथल्या शिक्षकांसोबत, आणि तिथे जाऊन सुद्धा ते पुन्हा एकदा हा मुद्दा मांडतात का किंवा Maharashtra संदर्भात आणखीन काही वक्तव्य करतात का याच्यावरती आपण नजर ठेवणार आहोत. पण सध्या राहुल गांधींनी हा मुद्दा मांडल्यामुळे निवडणूक आयोग आणि Maharashtra हे दोन हॅशटॅग्स तुम्हाला सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत असतील. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.